पोटच्या मुलाच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच आई वडिलांनी विष घेऊन आयुष्य संपवल्यामुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. नाशिकमधील टिळकवाडी भागात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. दाम्पत्यानं टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. पोलिसांकडून तपास सुरू आहे, पण लग्नाची तयारी सुरू होत असतानाच आई वडिलांनी टोकाचं पाऊल उचलल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येते. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. घरात मुलाच्या विवाहाची तयारी सुरू असतानाच आई वडिलांनी जीवन संपवलंय. टिळकवाडी भागात शहा दाम्पत्यानं विष सेवन करून आत्महत्या केली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. मुलासोबत भोजन केल्यानंतर व्यावसायिकानं पत्नीसह आत्महत्या केली आहे. मुलाच्या लग्नाची तयारी घरात सुरू असताना आई वडिलांच्या आत्महत्येनं शहा कुटुंबियास धक्का बसलाय. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. 20 दिवसांवर धाकट्या मुलाचा लग्न सोहळा असतानाच आई वडिलांनी आत्महत्या केल्यानं खळबळ उडालेली आहे. जयेश शहा आणि रक्षा शहा यांनी रविवारी रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्याआधी विष घेतलं. त्यामुळे त्यांना रात्री 11च्या सुमारास गंभीर अवस्थेत सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांची प्राणज्योत मालवली. शहा यांचा मोठा मुलगा बांधकाम व्यावसायिक आहे. त्यांनी रविवारी रात्री आईला फोन केला, पण बोलताना अडथळल्या. त्यामुळे त्यांनी घरी जाऊन पाहणी केली तेव्हा ते दोघंही बेशुद्ध अवस्थेत आढळले. त्यानंतर रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहा दाम्पत्यांनी टोकाचा निर्णय का घेतला याचा तपास घेण्यासाठी पोलिसांनी त्यांची खोली तपासली. त्यामध्ये संशयास्पद कोणतीही गोष्ट अथवा चिठ्ठी आढळली नाही. नियमित औषधांसह चष्मा व इतर साहित्य आढळलं. पोलिसांनी कुटुंबातील इतर लोकांची चौकशी केली, पण आत्महत्येचं कारण उघड झालेलं नाहीये. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.